मिरजेत प्रभाग क्रमांक चारमधून अपर्णा विवेक शेटे यांना भाजपकडून उमेदवारी देण्याची मागणी, आमदार सुरेशभाऊ खाडे यांना जैन समाजातर्फे निवेदन. महापालिका प्रभाग क्रमांक चारमधून ओबीसी आरक्षणामधून सामाजिक कार्यकर्ते विवेक बंडू शेटे यांच्या पत्नी अपर्णा शेटे यांना भाजप पक्षाकडून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी मिरज सकल जैन समाजातर्फे आज करण्यात आली. या मागणीचे निवेदन आज जैन समाजातील ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते सांगली जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी आमदार सुरेशभाऊ खाडे यांना देण्यात आले. आगामी सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातील राजकीय हालचालींना गती मिळाली आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये अ गटामध्ये नामप्र महिला, ब गटामध्ये सर्वसाधारण महिला, क आणि ड मध्ये सर्वसाधारण असे आरक्षण पडले आहे. या अनुषंगाने जैन समाज तसेच विविध सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असलेले विवेक बंडू शेटे यांच्या पत्नी अपर्णा शेटे यांनी ही निवडणूक लढवावी अशी मागणी एकमुखाने होत आहे. प्रभाग क्रमांक चार हा भाजपचा बालेकिल्ला असल्याने ओबीसी आरक्षणमधून अपर्णा शेटे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी जैन समाजातर्फे करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्यासह जैन समाजातील ज्येष्ठ पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
आणि कुपवाड महानगरपालिकेची नगरसेवकांची इलेक्शन लागलेले आहे. मिरजमधील वार्ड नंबर चारमध्ये विवेक बंडू शेटे यांच्या पत्नी अपर्णा विवेक शेटे यांनी उमेदवारी ओ बी सीमधून उमेदवारी मागणी केलेली आहे आणि त्या मागणीचं निवेदन आम्ही आज मिरजेचे म लोकप्रिय आमदार यांना आम्ही सादर केलेलं आहे. आणि जैन समाजातर्फे आम्ही मिरजेतनं आणि बंडू शेटेचं सार्वजनिक सामाजिक कार्यक्रम कार्यक्रम असतात आणि त्या कार्यक्रमात सर्व समाजाच्या घेऊन त्यांनी कार्यक्रम करत असतात आणि त्यांच्या पत्नीला ओ बी सीचं तिकीट मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि खाडे साहेबांनी सांगितले, सर्वेमध्ये रिपोर्ट येईल त्याप्रमाणे बी जे पी तिकीट मिळेल आणि त्याप्रमाणे आम्ही इलेक्शन लढवायचं ठरवलेलं आहे.